खरं तर बाबासाहेबांनी संविधानात आपण लोकशाहीमध्ये जगतो असे अधिकार आम्हाला दिले, पण मला वाटत नाही आता लोकशाही राहिली. काही भारतीय जनता पक्ष असेल त्यांनी एक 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 असं वातावरण तयार केलं की त्यांच्या जेवढ्या जेवढ्या जागा आहेत ते त्यांनी बिनविरोध निवडून आणण्यासाठी उमेदवारांना विकत घेण्याचा प्रयत्न हा सुरू केला. आज दिवसभरात कल्याण डोंबिवलीमध्ये जवळजवळ पंधरा ते सोळा अर्ज लोकांनी उमेदवारी पाठी घेतली, ठाण्यामध्ये उमेदवारी पाठी घेतली, पुण्यामध्ये उमेदवारी पाठी घेतली, नाशिकमध्ये अनेक उमेदवार पाठी घेतला घेण्यात आले. असं काय घडलं की ज्याच्यामुळे उमेदवारांनी उमेदवाऱ्या पाठी घ्यायला सुरू केल्या, अपक्षांनी उमेदवाऱ्या पाठी घ्यायला लागल्या. सर जे प्रमुख पक्ष होते त्यांच्या उमेदवारांना फोडून त्यांची त्यांना उमेदवाऱ्या पाठी घ्यायला लावल्या. आज सकाळी आमचे अनिल माने ठाण्यातल्या वागळे इथे राहतात, मनसेचे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक पंधराचे, त्याच्या घरी सकाळी पोलीसवाले गेले आठ वाजता आणि अनिल माने कुठे आहेत असा प्रश्न त्या लोकांनी केला. मला असं वाटतं की पोलीसवाले सकाळ सकाळी त्यांच्या घरी कशासाठी गेले आणि पोलिसांचा वापर केला. दोन दिवस का, काल परवामध्ये छाननी होती, छाननीच्या दिवशी अनेक फॉर्म जिथे जिथे यांना बिनविरोध निवडून आणायचे होते तिथले फॉर्म छोट्या छोट्या कारणामुळे बाद करण्यात आले. मी काल म्हटलं होतं, मोरे नावाचे एक उमेदवार आहेत, संजय मोरे, जे शिवसेनेचे सचिव आहेत, त्यांची पत्नी बोललो उद्या निवडून येणार, कारण काल त्यांनी मनसेचा फॉर्म बाद केला आणि एक अपक्ष होता त्याला आज मॅनेज केलं आणि आज त्या नगरसेविका झाल्या. मला असं वाटतं जर असंच निवडणूक लढायची असेल तर पुढची निवडणूक ही अतिशय भयानक आहे. मी आमच्या एका उमेदवाराला अनेक फोन आले, काल रात्रभर त्याला फोन येत होते, पाच कोटी रुपये देतो, हे देतो, ते देतो. उद्या त्याचे सगळे प्रूफ घेऊन मी उद्या एक पत्रकार परिषद घेणार आहे आणि त्याच्यामध्ये मी ते सगळं मांडणार आहे की कशा प्रकारे करोडोचे ऑफर्स या आमच्या उमेदवारांना देण्यात आला आणि उमेदवारांना विकत घेण्याचा प्रयत्न केला. खरं तर बाबासाहेबांनी संविधानात आपण लोकशाहीमध्ये जगतो असे अधिकार आम्हाला दिले, पण मला वाटत नाही आता लोकशाही राहिली. पैशाच्या जीवावर हे लोक कशाही प्रकारे एकतर सरकारी यंत्रणेला हाताशी धरून अर्ज बाद करत होते आणि आज ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी या लोकांनी पैशाचा पाऊस पाडला, महापूर आणला आणि आता मनात भीती वाटायला लागली की पुढची निवडणूक कशी जाणार आहे. जर आत्ता उमेदवार पाठी घेण्यासाठी पाच पाच सात सात करोड रुपये देत असतील तर उद्या एकेका जागेसाठी किती पैसे खर्च करणार आहेत. निवडणूक यंत्रणेवर आम्हाला विश्वास नाही, ती संपूर्णपणे विकली गेलेली आहे. कारण निवडणूक यंत्रणा म्हणजे काय तर हेच अधिकारी जे ठाणे महानगरपालिकेत सहाय्यक आयुक्त आहेत, ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात उपजिल्हाधिकारी आहेत. कालची ती बाई म्हणजे काल जी वागळेमध्ये आम्ही होतो तिथली जे आरो होती ती अशा प्रकारे वागत होती जशी काही पूर्णपणे विकली गेलेली आहे. म्हणजे सरकारी जे नियम होते, निवडणुकाचा एक नियम आहे की फॉर्म तुम्हाला छाननीच्या आधी लावायला पाहिजे होते, छाननीच्या नंतर पाच तासाने फॉर्म लावले गेले, ते पण फॉर्म ती म्हणते की नाही चुकीच्या पद्धतीने लागले आहेत, माफी मागते, परंतु काहीच कारवाई होत नाहीये.
सो मला असं वाटतंय की नक्की निवडणुका लढायच्या नाही लढायच्या, माझं सरळ मत आहे की शिवसेनेने अर्ध्या जागा घ्याव्यात, भारतीय जनता पक्षाने अर्ध्या जागा घ्याव्यात आणि स्वतः सगळे ठरवून घ्या. आम्हाला कशाला या निवडणूक यंत्रणेत उतरवत आहे. अहो, अनेक मुलं ही जी तरुण पोरं मागची सात सात वर्ष काम करतायत, त्यांनी कोणी स्वतःचं घर विकलंय, कोणाची जागा विकली, असं करून निवडणुकीला सामोरे येतात. का आता फेअर निवडणूक झाली पाहिजे. आणि तुम्ही तुमच्याकडे जो काही भ्रष्टाचाराच्या माध्यमातून लुटलेले हजारो रुपये, करोडो रुपये, हे तुम्ही जर निवडणुकीला अशा प्रकारे वापरणार असाल तर निवडणूक आम्ही जिंकूच शकणार नाही, कधी नाही. ठाकरे ब्रँडची एवढी भीती यांच्या मनात झाली आहे की यावेळेला निवडणूक लढायलाच तयार नाही, डायरेक्टली उमेदवारच विकत घ्यायचं काम या लोकांनी सुरू केलंय. आणि ज्यातून जे काय घडलंय आज ठाण्यात तुम्ही बघाल, कल्याण डोंबिवलीत पंधरा सोळा जण निवडून आले, ठाण्यात चार पाच जण निवडून आले, कसे काय निवडून येऊ शकतात? माझं मत आहे निवडणूक आयोगाने या सगळ्या जागेवर जे ज्या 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 लोकांनी उमेदवारी अर्ज पाठी घेतले त्या सर्व सर्व उमेदवारांचे मोबाईलचे नंबर डेटा काढावा आणि चेक करावा की यांना त्या त्या ठिकाणच्या शिवसेनेच्या असतील किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचे किती फोन आले आणि काय डील झाली. आणि त्या त्या जागेवर मला वाटतं पुन्हा फेर निवडणूक होणं गरजेचं आहे, नाहीतर संविधान संपेल हो. जर संविधान टिकवायचं असेल तर निवडणूक आयोगाने या सर्व जागेंवर फेर निवडणूक घ्यायली पाहिजे. आणि या सगळ्यांचा निषेध करण्यासाठी संध्याकाळी सात वाजता टेंभी नाक्यावर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे त्याच्या खाली आज आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत. ठाण्यातल्या ज्यांना ज्यांना असं वाटतं की आमच्यावर अन्याय झालं त्यांनी त्यांनी तिथे यावं आणि आमच्या या धरणे आंदोलनात सहभागी व्हावं. तुम्ही जर तुम्हाला असं वाटतंय पैशांनी सगळं जिंकता येतं तर आमच्याकडे बाबासाहेबांचा संविधान आहे, आमच्याकडे तो अधिकार आहे की किमान आम्ही निश्चित करून लोकांना चुकीचं चाललंय हे दाखवण्याचा प्रयत्न.